जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 21 डिसेंबरला मोजे सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित नामदार श्री विजय बापू शिवतारे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या नामदार केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेलच की उद्याच्या ह्या नामदार केसरी मैदानासाठी विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी नाग्या पळताना दिसणार आहे की नाही ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, वडकी हिंद केसरी मैदानामध्ये विठ्ठल नाना यांच्या नाग्याच्या पायाच्या उंदरनखीला लागले होते. त्यामुळे विठ्ठल नाना यांचा नाग्या उद्याच्या नामदार केसरी मैदानामध्ये पळताना दिसणार नाही आहे. तर मित्रांनो, नाग्या सध्या आरामावरतीच असणार आहे. त्यामुळे आता आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या डायरेक्ट 27 डिसेंबरला पार पडणाऱ्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानातच पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नवीन खरेदी म्हणजेच नाग्याला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.